कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
सुनील तटकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. अलिबागमध्ये महायुतीचे शक्ती प्रदर्शन. महायुतीचे रायगडमधील उमेदवार सुनील तटकरे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या निमित्ताने तटकरे यांनी अलिबागमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी जाहीर झालेल्या सभेत महायुतीच्या घटक पक्षातील सर्वच प्रमुख नेते उपस्थित होते. सुनील तटकरे यांना मोठ्या फरकाने विजयी करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. अलिबागमधील डीकेईटी शाळेच्या समोर ही जाहीर सभा पार पडली. सभेला रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे, आमदार महेंद्र दळवी, आमदार भरत गोगावले, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार अनिकेत तटकरे, आमदार महेंद्र थोरवे, आमदार योगेश कदम, आमदार महेश बालदी, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील आदींसह प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते.
महायुतीचा उमेदवार म्हणून अठराव्या लोकसभेसाठी आज मी त्या ठिकाणी अर्ज दाखल केला. मला खूप मनापासूनचा आनंद आहे. मी आज नामदार रवींद्रजी चव्हाण, नामदार उदयजी सामंत, नामदार हसन मुश्रीफ, आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार भरतशेठ गोगावले, आमदार रविशेठ पाटील, आमदार महेंद्र शेठ दळवी, आमदार योगेशजी कदम, माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील, माजी आमदार डॉक्टर विनय रातू, मनसेचे नेते नितीन सरदेसाई आणि इतर माझे सर्व घटक पक्षाचे प्रमुख, या सर्वांचे मी आभार मानतो. उत्स्फूर्त असा प्रतिसाद महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी गुहागर ते अलिबागपर्यंतच्या कार्यकर्त्यांनी जो अभूतपूर्व त्या ठिकाणी दर्शवला, ते मला असं वाटतं की निकालाच्या संदर्भात आपल्याला त्या.